मला न्याय पाहिजे न्याय न्याय पाहिजे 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 एवढंच मी तिची बारकी बहीण बोलते माझं नाव लक्ष्मी अमित वाद आहे मला न्याय पाहिजे सर मी दुसरं तुम्हाला काहीच मागत नाही आज माझी सोन्यासारखी बहीण तिथं तिनं अशी पडले तिच्याकडे बघितलं तर तिनं मला सोडून दिल्या असं पण वाटत नाही मला न्याय पाहिजे माझ्या बहिणीसाठी मला न्याय पाहिजे

कधी आम्ही तिला सुखाने बोलाय नाही लग्न केल्यापासून तिच्यावर डाऊट घेत होता त्याला घरच्या माणसावर सुद्धा डाऊट होता असला नराधम होता तो घरचे माणसं त्याला त्याचा बाप भाऊ बहिणीचा बो काही कळत नव्हता का त्यांनी त्याच्यावर पण डाऊट घेत होता मी गणपती लिंबाजी कांबळे राहणार दामणगाव तालुका शिरवाणपाळी येथील रहिवाशी असून माझ्या मुलीचे लग्न दोन हजार वीस साली उदगीर येथील नवनाथ जरी पटके यांच्याबरोबर झाले आणि लग्न झाल्यापासून सहा महिन्यानंतर तिचा छळ सुरू झाला शारीरिक मानसिक छळ सुरू झाला आणि सातत्यानं वारंवार त्रास देऊन एक मुलगा झाला तरी सारखा छळ चालूच होता तरी पाच सहा महिने मी गावी नेलो परत चांगलं राहतो म्हणून आणून माझ्या मुलीला गळा दाबून तिचा फोन करण्यात आले तरी मला <laughs> कधी माहेरला म्हणून माहेरला ये नाही कधी बापाला म्हणून बोलते नाही कधी फोनवर बोलतेत नसता फोनवर फोन लावले की तिकडून जुडवायचं माझ्या लेकराला लई काटा काढून घेतले कशाला जात होता कधी बाप म्हणते नाही कधी भाऊ म्हणते नाही तर तुम्हीच न्याय दे आता का ते